तनू तनू कुठे गेला का तो बुडा? बुडा कुठे गेला?
मम्मी बुडा नको म्हणू ना, आजोबा आहेत ना ते, बुडा बुडा कशाला म्हणते? आणि तूच तर बोलली ग आजोबांना, म्हणून आजोबा चालले गेले. मला नाही माहित कुठे गेले तर.
बरा गेला एकदाची कटकट मिटली, जाऊ दे. पण बापा त्याचा पोरग येईन तर पोराचे कान करीन ते बुडग. हम्म बाहेर जाऊन बसलं असेल ते बुडं आणि बरोबर श्याम आला की श्यामला रस्त्यात अडवीन आणि त्याचे कान करीन. त्या बायकोनं बाई भाकर नाही केली, भाजी नाही केली, असं नाही तसं नाही. आणि तो श्याम आला की मला डॉक्टर दुखवीन. मग पाहू दे बाई त्या बुड्याले मला एकदाची घरी आणू दे. तनू घर सोडून जाऊ नको, घरातच बस. मी त्या बुड्याला आणते शोधून, अजून ते बापाचे कान करील तो आला की. काय जाऊ नको. आणि पप्पा आले की पप्पाला काही सांगू नको याच्यातलं. म्हणा मम्मी येतेच म्हणा, बाहेर गेली म्हणा मम्मी.
मम्मी तूच तर म्हणते ग खोटं बोलू नये, खोटं बोलणं पाप आहे, आणि तूच मला खोटं बोलणं शिकवते मम्मी.
गप्प बस, जास्तीची आगाऊपणा नको करू. खूप आगाऊपणा करून राहिली इतक्यात तू. जेवढं सांगितलं तेवढंच कर. येतेच मी पाहून त्या बुड्याला. जेवा काकाजी, सावकाश जेवा जेवा जेवा. आ आणि काही लाजू शरमू नका, तुमचंच घर आहे बी.
हा हो बाई, अं, मी नाही लाजत बरं, लाजतच नाही मी. आणि बापा हे लय मोठं आणलं ना वाढून तुया सुनबाई, लय मोठं आणलं वाढून. एवढं खात नसतो बाई मी. वरण भात तूप, अन तूप तर खातच नाही मी. माझ्या जीव घाबरवते ना तूप खाल्लं की. हा वरण भात काढून टाक, हा उष्ट व्हायच्या पहिले काढून टाक बाई वरण भात, कोणी खाईन.
खा ना आबाजी, आता आणलं मी, खाऊन घ्या, काही नाही होत. एका दिवसानं कुठं घाबरते जीव, घ्या खाऊन घ्या ना काकाजी. नागसुनीच्या हातची भाजी खाऊन पाना घ्या. ते दूध भाकर दूध भाकर रोजच जेवता, काहीतरी नवीन नवीन खात जा तुम्ही. एकच एक एकच एक खाऊन कसा जीव इटते बापा.
काय करतो, वयामाना नाही पचत आता. लय मोठं आणलं वाढून आता हे.
अरे हे मनाचे सासरे आहेत ना, हे कशी काय इथं आज? काहून प्रिया, त्या घरी काय जेवण होतं का आज कोणाले? नाही मामी, अम, अम, असंच अं, काकू वरून येत ना सुनीता काकू, म्हणून आमच्याकडे बोलावलं मी जेवायला आवाज आबाजींना. या ना मामी, तुम्ही कशा काय आला अचानक? काहून मग आता काय मला तुझे परमिशन काढला लागेल का तुझ्या घरी यासाठी? कशा काय आल्या मामी अचानक? कधी पाहिलं की म्हणते कशा काय आल्या मामी अचानक. आता या वाटते, आता घरात बसू बसू बोर होते म्हणून असं वाटते मला बापा चक्कर, आता कोणी हाय आपलं म्हणून या वाटते. अं, तू म्हणशील ते येणार नाही बापा, तुला आवडत नसेल तर. नाही हो मामी, मला तसं नाही म्हणायचं आहे, तुम्ही वेगळा अर्थ नका काढू, मी सहज म्हटलं मामी. नाही तेच म्हटलं बापा, म्हटलं काय मी बापा प्रियाले आपलं आवडते की नाही म्हटलं जाणं येणं. नाही तसं असेल तर सांगून दे, येणार नाही डबल. कशी हो मागला, हा कशी बोलून राहिली, कोणती बी गोष्ट कुठे लावून राहिली, असं थोडं म्हणायचं होतं काही तिले. भलती नाही बिचारे मंगला तू, अहो तिचा उद्देश अलग होता मंगला.
हा आता ते सुनीता गावाला जायला आहे, काकाजीला भूक लागली असेल, काकाजी वाट्यावर बसेल होते. हे प्रिया तिच्या घरी आलती की ब्लाऊज टाकेले आणि तिकडून येता येता काकाजी तिला दिसले, मग ते काकाजीला घेऊन आली. आता तुला माहित आहे मंदा कशी आहे, तर मंदा काही जीव घालत नाही काकाजीले, मग प्रिया घेऊन आली. मग हे बी मग दुसऱ्याचं घर नाही आहे म्हटलं जेवा काकाजी. ओ my वो मंदा का जीव घालत नाही का काकाजी तुम्हाला? सांग बाई मंदा, हा शोभलो का मंदाचं हे सून आहे ना लाईनी. माय बाई सासू सासऱ्याला जीव नाही घालत, सासू तर नाहीच आहे, सासरा आहे ना एकला, तोही मोठा सुनीत असते त्या सुनीताबाई. मग आता वडी पडली सुनीताबाई गेली गावाले, तर मंदाचं कर्तव्य नाही का सासऱ्याला भाकर घालणं? हा गट्टासा खाते, इस्टेट खाते ना, मस्त घर आहे, नवऱ्याला नोकरी आहे, खाऊ खाल्लं जीवावर येते. काकाजी तुम्ही बोलत जा चांगले, हा चांगले अधिकार दाखवता त्या मंदावर, लय वाया जायला येते. आणि तुम्हाला काकाजी ते योजना आहे बापा सरकारची, अं, काय माय बाई व- वयस्क वयश्री योजना का काय नाव आहे त्याचं, तर त्यात पंधराशे रुपये महिना भेटत नाही का काकाजी तुम्हाला? हा पैसे भेटत नाहीत का तुम्हाला?
भेटते ना बाई, तो महिना भेटते मले. अं, मी काही एवढा खर्च करत नसतो अं, माया काही दवाई पाण्याले, आणि तसा माया मोठा पोरगा लय साजरा आहे, लायना बी साजरा आहे बापा, असं काही नाही, लायना बी साजरा आहे, पण मोठा साजरा आहे, मला काही खर्च करू देत नाही. आडी पडिले मग मीच करतो खर्च, लेकराचे वाढदिवस इकडे दिवस असते त्याला काही देतो त्याच्या हाती पैसे. मग पोरगी ते दिवाळीले पुष्पा त्यासाठी लावून ठेवत असतो, असं करतो बाई. आता पंधराशे रुपये महिना काय बातच जातात बाई, पंधराशे रुपये काय डोळ्यानं दिसत नाही खर्च करायला बसली की. आता काय करतो बापा, ते मंदा अशी निघाली तर लाईन सून नाही नाही घालत भाकर. आता कसं आहे, त्या सुनीताच्या आईची तब्येत खराब झाली, तिला जास्त लागलं ना बाई, व नाही कसं म्हणतो आ आता असं आहे बापा, आता काय बोलायला पुरत नाही बाई, जाऊ दे. आता अं, सासू असती तिची तर बाईची जात असली की घरात स्वयंपाक करून खाते. आता मी माणसाची जात आहो बापा, बाहेरचा साव शेवटी. हा दिल्या भाकरचा दिलं तर खातो बापा, नाही तर राहिलं.
हा तेच म्हटलं काकाजी, अं, काही नका ती ढील देऊ त्या मंदाले. हा लयच वरकस आहे, सांग बाई सासू सासऱ्याले भाकर नाही घालत. माय बाई लहान झाली का मंदाची, कोशी आहे बरोबर मंदा? हा गंगा अक्का सांगा बरं आता. नाही तसं काही नाही म्हणा, आपल्या गावात समजा आता सगळेजण कसे आपण एकोप्यानंच राहतो. काकाजी तुम्ही माझ्या घरी आले असते की नाही तुम्हाला जीव घातलं असतं, असं काही नाही आहे की असं काही नाही. असली की नाही सुनीताबाई घरी कोणाच्या घरी जात जा जेवत जा, त्या मंदाच्याच काय भरोशावर आहे का, तेच नाकात काय मोती आहे का? हा अज्जात वल्ली अज्जात आहे बाबा. माझ्या बाबा तुमच्या सुनीला झांपर टाकलं होतं काकाजी, मला किच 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 केलं. आता काय आम्हीच काय चढा गेला तर आता टाकूनच नाही राहिले. तशी साड्या कुठे घालते म्हणा ते, अडीपडीले घालते एखाद्या सणावाराले तर शिवते ब्लाऊज, हा नाही तर जीन्स पॅन्ट तेच तर घालते बापा, काहीच तिला चव नाही आहे.
जाऊ दे बाई, आता काय करतो हा? आपल्या म्हाताऱ्या माणसाचं कोण ऐकते? कोणी ऐकत नाही. तोंडाच्या बापा सोडून काही फायदा आहे का बाई? व ऐकीन तर सांगितलं तर ऐकलं तर सांगा वाटते बापा, ऐकतच नाही तर काय करतो सांगून सांग. काय करतो आता? आपले दिवसच किती राहिले. आता वर जायला तिकीट बुक झालं नाही हो. आता कधी बी बोलावा येऊ शकते मध्ये.
नाही नाही काकाजी, काही नका बोलू. अजून तुम्हाला लय दिवस राहावं लागते. मग मग तुम्ही सहारा आहे आमचा, मार्गदर्शन असते मोठ्या आईचं. असं नका बोलू काहीच्या काही. त्या मंदाच्या जाण बोलता का तुम्ही असं काहीच्या नाही? काही नाही, काय टेन्शन नका घेत जाऊ काकाजी तुम्ही. जाऊ दे, जर त्याच्यावर सोडून देत जा, जसं करीन तसं भरीन. चल बाई, माया करी गिरायकीन माय कोणी. आता नवरात्रात कसं दसऱ्यासाठी बाया ब्लाऊज शिवून घेतात तर लय गडबड राहते. चल बाई, येतो मी, येतो गंगा अक्का. का मंगला बस ना, आता आली न चालली का लगे? बस घडीभर बसा ना मामी, चहा आणते तुमच्यासाठी, बसा ना. तुम्हाला राग तर नाही आला ना मामी? मी असं म्हटलं, विचारलं तुम्हाला तर. नाही हो, राग कायचं हाय. आता कसं असलं बाई, मनातलं तोंडात येतेच कधी ना कधी. राग गिग नाही आला मध्ये. चल येतो बाई प्रिया, जाऊ दे, काय बघू टेन्शन, राग गिग नाही येत मध्ये. मला कसं आहे माहिती का प्रिया, राग रागी दोन पैसे खात असतो मी, असं आहे माझ्या स्वभाव. मनात नाही ठेवत मी, अहं, मनात नाही ठेवत. अरे अति पण नाही आहे बुडा, आता कुठे गेला असेल बापा? खरं नाही बुडग, काय कुठे जाऊन मेलं तो. कुठं गेलं काय माहिती बाई बुडगं. बाई खरं या बुड्याने आणली बाई आफत माझ्या उरावर. बाई कुठे गेला बाई हा बुडा? बाई काय करू आता, श्याम येते घरी आता, काय सांगू श्यामला? एक तरी स्वयंपाक पण नव्हता केला, त्या उपाशी त्यातल्या त्यात हरपलंही. कायच करावं या बुड्याचं पण खरं. अमाय मंद आहे का हो हे? काय कुठे हिंडून राहिली हिंगोड्या वानाची? सासराला गेलो लोकांच्या घरी जीवन राहिला, लढून पडून राहिला आणि हिंडगोडी हा मोठी नाकाला लिंबू शिलते हे म्हणतो ना आता इले. हा त्या दिवशी तर मोठी सांगे असं तसं ननदल्याचं मान द्या आणि पान द्या आणि सासऱ्याला आता मारते, सासऱ्याला उपाशी ठेवलं ना. थांब आता तिचा बदला घेत त्या दिवसचा मी म्हणतो चिले का हो, त्या सासरा लोकांच्या घरी भीक मागत हिंडून राहिला आणि तू करून नाकाला लिंबू शिलतो एवढी? अ मंदा कुठे हिंडून राहिली वा? हा कुठे हिंडून राहिली? मी कुठे पण हिंडो, कुठे पण जाओ, तुला काय करावं लागते का माझं? सांबार चौकशा करत फिरते पूर्ण गावाच्या, पूर्ण गावाचं खरकट साफ करत राहते का? हा जाय ना घरात जाईन तुझ्या, ते लावू शिवून. नवरात्र दसरा आता सीझन आहे ना, आता आता सगळी हिंडते, थोडे दोन पैसे कामात येतात. तू मला नको शिकू, दोन पैसे कामात येतात आणि दहा पैसे कामात येतात, स्वतःचं पाय पहिले. आणि का व हा कोणतं खरकट साफ केलं वा म्या? कोणतं खरकट साफ केलं? तू तर खरकट तू आहेस व. हा त्या सासरा लोकांच्या घरी भीक मागत हिंडून राहिला आणि तू तिकडे होवस काय करून राहिली? ते लाज वाटतं तुला? हा ज्याचं खातं, ज्याचं इस्टेट प्रॉपर्टी खातं, त्याला दोन घास नाही खाऊ घालू शकत? हा सासऱ्याला खाऊ नाही घालत. एवढे चांगले दिवस आहे नवरात्र बसला हे लोक लोक लोकांना खाऊ घालते या दिवसात, पण तू स्वतः सासऱ्याला खाऊ नाही घालत. इथे नालायक आहेस तू, काही संस्कार नाही येत यात. चालली मोठी लोकांचं पायाली. हा स्वतःचं ठेवा झाकून आणि लोकांचं पा वाकून.
काय कुठे आहे कुठे आहे माझा सासरा? कुठे दिसला का तुला? कुठे दिसला? <laughs> कुठे दिसला कुठे दिसला करून राहिली. अव स्वतः सासरा कुठे आहे हे माहित नाही का तुले? ते माझ्या ननदच्या घरी, गंगाकाच्या घरी ते मामा काकाजी जेवण करून राहिले. मग दिलं नाही म्हणे मायला नाही सुनीला म्हणे. बिचारे काकाजी लढून पडून सांगून राहिले, त्या नावानं बोटं मोडून राहिले. हा बद्दुवा घेतो बद्दुवा घेतो, सासू सासऱ्याच्या बद्दुवा घेतो. सासू नाही तुले, सासरा आहे एकटा, त्याला बरोबर वागत नाही. हा अहो ते सुनीताबाई वागवते बुड्याले, तुला कधी वागायचं कामच नाही पडत ना. वडी बुडीले गावाला गेली ती सुनीताबाई, ते काम नाही का त्या बुड्याला भाकर खाऊ घालणं. मोठी शांतना करतो तू तर लोकांच्या घरात मोठा न्याय करायला जातो तू शायनात तोंडाचे. हा मग ते सासऱ्या सासऱ्याले भाकर नाही खाऊ घालत, चालली मोठी लोकांच्या घरात न्याय करायला. स्वतःचं पायनं पहिले खरगड साफ करणं स्वतःचं. लोकांना तर मोठी बोलतो, मोठी स्वतः लोकांना जज बनून दाखवतो. स्वतः पायनं पहिले स्वतः पायनं. हा एक भाकर एक भाकर एक भाकर सासऱ्याला टाकू नाही शकत तू. बिचारी ती माझी ननद हा चांगली आहे म्हणून चांगली आहे, नाही तर काय आहे पुढं उपाशी राहिला असताना. अच्छा हे बुडं तिथं पोचलं गंगूच्या घरी नाही, माझ्या माझ्या बदल्याला घराला पोहोचलं नाही. आणि तुला कोणी सांगितलं मी एवढ्याला भाकर नाही खाऊ घालत? तुला माहिती आहे काय त्या बुड्याला मी जेवण करायला शोधून राहिली, मला काय माहिती गंगू द्याला घेऊन गेली म्हणून. अच्छा तिकडे माझ्या बदल्याला करून राहिला आहे ना हा बुडगा. वा रे वा, तेच तर म्हटलं की हिची कशी हिंमत झाली म्हटलं मला बोलायची. हा मग हिची आवाज काढायची हिंमत नाही माझ्यासमोर. त्या बुडग्याच्या माझ्या अंगावर चढली इथं. थांब आता, त्या बुडग्याची खैर नाही आणि त्या गंगूची खैर नाही.